अल्पवयीन नर्सिंग शिक्षण घेणाऱ्या मुलीवर अत्याचार मालेगावात नारी शक्तीने काढला मोर्चा महिलांनी मोर्चा काढत अप्पर जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन मालेगाव येथील खाजगी रुग्णालयात मोहम्मद अथर खुर्शीद अहमद यांनी नर्सिंगचे शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन हिंदू आदिवासी मुलीवर केलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज मालेगावात नारीशक्ती मोर्चा काढण्यात आला गांधी पुतळ्यापासून निघालेल्या या मोर्चाची सांगता अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आली यावेळी मोर्चातील सहभागी महिलांनी शंखनाद करत अत्याचार करणाऱ्याला फाशी द्या ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी उपाययोजना कराव्या अशी मागणी केली तशा आशयाचे निवेदन यावेळी अपर जिल्हाधिकारी यांना देण्यात आले मोर्चा वेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता

वयस्कर म्हणजे तीस वर्षीय व्यक्तीने अल्पवयीन मुलीवर हिंदू आदिवासी मुलीवर जो बलात्कार केला याच्या विरुद्ध आमचा हा मोर्चा आहे बलात्काराच्या या घटना वारंवार वाढत आहेत आणि वारंवार होताना दिसत आहेत आणि याचं कारण आपल्या देशातले असलेले दुर्बळ कायदे त्याच्यामुळे आमची ही मागणी आहे की आज आणि इथून पुढे बलात्कारांना ही झालीच पाहिजे त्याचबरोबर मालेगावामधल्या आणि इतरत्रही सर्वत्र आपल्याला लक्षात येतं की कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर अनागोंदी आणि सावळा गोंधळ असतो सावळा कारभार असतो तर याच्यावर पायबंद बसण्यासाठी तिथे ओ पी लावण्यात यावी अशी आमची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी आहे त्याचबरोबर फाशीची शिक्षा ओ पी लावण्यात यावी आणि विशेष जलदगती न्यायालयामध्ये हे प्रकरण चालवण्यात यावे आणि एका विशेष सरकारी वकिलाची या कामासाठी नियुक्ती करण्यात यावी या आमच्या चार महत्त्वाच्या मागण्या घेऊन आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देणार आहोत त्याचबरोबर पालकमंत्र्यांनाही आमचं हे आवाहन असेल की त्यांनी हो या प्रकरणामध्ये वैयक्तिकदृष्ट्या लक्ष घालून या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यात यावा आणि दखल घेण्यात यावी त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने शक्ती कायदा हा लवकरात लवकर अंमलात आणावा तसाच सुप्रीम कोर्टाने ज्या विशाखा गाईडलाईन्स घालून दिलेल्या आहेत या विशाखा गाईडलाईन्सची अंमलबजावणी मालेगाव तालुक्यात त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात सर्वत्र सर्व आस्थापनांमध्ये खाजगी किंवा सरकारी सर्व आस्थापनांमध्ये जिथे जिथे महिला काम करतात तिथे होत आहे की नाही याची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःहून घेतली पाहिजे आणि जिथे जिथे ते होत नाही आहेत माझ्या म्हणण्याप्रमाणे तर कुठेच होत नाही आहेत तर तिथे सर्वत्र कारवाई झाली पाहिजे जेणेकरून अशा गृहस्पद आणि निंदन या गोष्टींना आळा बसेल आज या गोष्टींमुळे मालेगावातल्या महिलांना असुरक्षितता जाणवते आहे कुठेही जाताना आणि कोणत्याही दवाखान्यात जाताना आपण आपल्या मुलीबाळींना कसं घेऊन जायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर भेटसावतो आहे प्रत्यक्षात महिला प्रत्येक ठिकाणी निषेध करण्यासाठी उपलब्ध होऊ शकत नाही उपस्थित राहू शकत नाही परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये आज हीच भावना आहे आणि केवळ याचसाठी आम्ही आज हा शक्ती मोर्चा आयोजित केलेला आहे नारी सुरक्षेसाठी नारी शक्तीचं प्रदर्शन आणि एकजुटतेचं प्रदर्शन आम्ही इथे करणार आहोत प्रत्येक ठिकाणी महिला सहभाग मिळू शकत नाही त्या मालेगाव शहरात ही घटना करून आठ दिवस झाले हिंदुवादी कार्यकर्त्यांनी फक्त सोशल मीडियावरती बँडिंग केली परंतु कोणीही रस्ते रोखलं तयार देण्याचं काम पोलिसांचं आहेच आहे याच्यासाठी कोणी मागणी करणं हीच दुर्दैवाची गोष्ट आहे परंतु तरी सुद्धा गेले आठ दिवस उलटून गेले आणि त्याच्यानंतरही कोणत्याही प्रकारची सुधारणा व्यवस्थापनांमध्ये कुठेही झालेली दिसत नाही आणि हेच एकमेव कारण आहे की आज हिंदुत्ववादी कार्यकर्ते सोशल मीडियाच्या माध्यमातून ते तर प्रयत्न करतच होते की जिहादी मनोवृत्तीचे लोक जर सर्वत्र असतील तर महिलांना सुरक्षितता कशी मिळणार याच्यासाठी कोणत्याही एका विशिष्ट धर्माच्या लोकांची किंवा एका विशिष्ट धर्माच्या लोकांनी पुढाकार घेण्याची आणि एका विशिष्ट धर्माच्याच महिलांना उपद्रव होण्याची गरज नाही आहे ही मानसिकता सर्वच प्रकारच्या महिलांना त्रास देणारी आहे त्याच्यामुळे ह्या लोकांनी पुढाकार तर घेतलाच नाही पण त्याच्यासाठीच आम्ही सर्वजणी बाहेर पडलेलो आहोत पाठिंबा आणि उपस्थिती मी एखाद्या गोष्टीची तीव्रता तर दाखवत असतेच परंतु तरीसुद्धा प्रत्येक वेळेच्या प्रत्येकाला शक्य नसतं म्हणून आम्ही हा आवाज सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम इतर कोणी जरी नाही केलं तरी इतरांवर अवलंबून न राहता आपण हे केलं पाहिजे या भूमिकेतनं आम्ही इथे उपस्थित आहोत okay. ओके